सन 1872ला अमेरिकेतली कंपनी akkalkot ला पोचली आणि मोठ्या अभिमानानं स्वामींचा फोटो काढण्याचा प्रयत्न केला. फोटो तर आलाच नाही, तिथे गणपतीचं चित्र आलं. दुसरा प्रयत्न केला, तिथे कृष्णाचं चित्र आलं. डोकं खाजून खाजून हैराण झाले. मग त्यांच्या चूक लक्षात आली की आपण ही चूक केली, स्वामींना न विचारता फोटो काढलेले आहे. आणि मग ज्यावेळी विचारलं त्यावेळी स्वामींची प्रतिमा पूर्ण अर्थानं सप्तवलय त्यांच्या भोवती फिरत होतं. ती प्रतिमा, तो फोटो तो जो दिंडोरी दरबारनं प्रसिद्ध केला आणि त्याला दीक्षितांना तो काढला, दीक्षितांनी तो काढला त्यावेळी हातानं. त्यांना स्वामींनी आशीर्वाद दिला, पुण्याचे दीक्षित, यावश्चंद्र दिवा करो, तुझा वंश यात यशस्वी ठरेल. म्हणून त्यांचा हात अजून खंडा आहे की जशीच्या तशी स्वामींची प्रतिकृती करण्यात हातखंडा असणारी दीक्षितांची चलाखी आहे. असं त्यावर खूप बोलणं उचित नाही, परंतु फोटो सेशन केंद्रात करू नका, हे स्वामींना आवडणारी गोष्ट नाही, ही चुकीची गोष्ट आहे, हे स्वामींना पसंत नाही. म्हणून ह्या गोष्टी कृपया आपण जाणकार आहात, जुने प्रतिनिधी आहात, नव्यांना आपण सांगणं क्रमप्राप्त आहे. मोबाईलचा सुद्धा उठसूट वापर करणं हे सुद्धा बंधनकारक आहे, म्हणून योग्य तो वापर करावा, अनाठाई वापर करू नये. हे स्वामींना भूषणावह नाही, हे आपणाला कळकळीनं सांगावंसं वाटतं.